मनासारखा नेता, मनातलं ओळखणारा नेता, लढा जनसेवेसाठीचा. किशोर पानसरे प्रभाग क्रमांक 3 मधून नगर परिषदेवर निवडून येऊन विजयाची हॅट्रिक करणार. आपली माणसं, साधी माणसं, धाडसी नेतृत्व, जिथे आपले काम हक्काने हक्काने सांगता येते, चर्चा नाही, थेट संवाद साधणारा. जनसेवा हेच खरी ईश्वर सेवा. मनासारखा नेता व मनातलं ओळखणारा नेता, विकासपुरुष, लोकनेते, कार्यसम्राट. विकासाबरोबर सामाजिक बांधिलकी जपत स्वतःच्या खिशाला झळ देत सर्वसामान्य नागरिकांच्या सुखदुःखात धाव घेणारा नेता, अनेक तरुणांना रोजगार उपलब्ध करून देणारा प्रामाणिक नेता. प्रभाग क्रमांक 3 मधील उमेदवार तथा आपल्या हक्काचा देवमाणूस. नाम तो सुना ही होगा, किशोर पानसरे.
हे विजयी होणार, निवडून येणार, होऊ द्या किती भी काय. आता विजयी होणार, निवडून येणार, होऊ द्या किती भी काय. यंदा गुलाल आपलाच हाय, आता धुराळा आपलाच हाय. यंदा गुलाल आपलाच हाय, आता धुराळा आपलाच.